नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यातील कृष्णापुरीमध्ये जगद्गुरु श्री शांतिगिरी महाराज यांच्या भव्य मिरवणुकीचे आनंद पाचोरा येथील कृष्णापुरी भागातील नागरिकांनी उत्साहात साजरा केला. श्री जगद्गुरु शांतिगिरी महाराजांची मिरवणूक कृष्णापुरी येथून काढण्यात आली. ही मिरवणूक जामनेर रोड मार्गाने श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज चौक, भडगाव रोडवरून MM कॉलेजच्या ग्राउंडवर संपन्न झाल्या. मिरवणुकीत भक्तांची दाट गर्दी होती. सर्व भक्तांनी महाराजांच्या स्वागत उत्साहात केला. डीजेच्या तालावर नाचत मिरवणुकीमध्ये जल्लोष व्यक्त केला. भक्तांनी फुलांच्या वर्षाव करून महाराजांचे स्वागत केले. या मिरवणुकीच्या सुरक्षेसाठी पोलीस व होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त केले होते. भक्तांच्या उत्साहाने कृष्णापुरी भागा दुमदुमला होता आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं. या निमित्ताने श्री जगद्गुरु शांतिगिरी महाराजांच्या कार्याचा आदर आणि प्रेम व्यक्त करण्यात आले. ही मिरवणूक पाचोऱ्याच्या नागरिकांच्या एकतेचं आणि श्रद्धेचं प्रतीक म्हणून ओळखलं जात आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.